सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
काय सांगाल, अं, शिवशाहूगडीला वातावरण कसं आहे? अं, मतदाराने राजाने कसा कौल दिलाय तुम्हाला?
अ, नमस्कार, मी सो मंजुश्री अमरजीत जाधव. मी आता सध्या उमेदवार आहे. शिवशाहूचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि लोकांनी ह्यावी मनावर घेतलेलं आहे की शिवशाहूलाच आपण अ, म्हणजे निवडून द्यायचं आहे, कारण काम करणारे हे सगळी जेवढे आमचे उमेदवार आहेत सगळे काम करणारीच टीम आहे. आणि आम्हाला सकाळपासून मतदार म्हणजे म- मतदार राजांनी पण आम्हाला खूप चांगला प- प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे आणि आमचाच विजय होईल. आम्ही पण आमचे निश्चितच सगळेजण निवडून येतील.
तरी किती सर्वसाधारण अं, उमेदवार निवडून येतील आणि महापौर तुमचा होईल?
महापौर आमचाच होईल आणि चाळीस ते पंचेचाळीस उमेदवार निवडून येतील.